बसायला भेटलं नाही. बघू, बसायला भेटलं तर मी ब्लॉग बनवेन. ही ट्रेन होती आपली. वापीला पोचलो आपण फायनली. मी एक 1.5 तास तर उभा होतो, त्यानंतर अर्धा तास मला बसायला भेटलं. का यस आणि सृष्टी आता मला घ्यायला आलेले आहेत. हे का मित्रांनो, आपण दमन बीचच्या इथे आलेलो आता. रात्रीच आलोय तरी पण. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे फायनली दमन बीचला. बघूया कसं होतं, पूर्ण ब्लॉग बघा आपला. बघा यस पण.
हे काय, दोघांनी रेसिंग लावली आता फास्ट. जिंकलो आता. जा ना, फास्ट मध्ये जा ना.
तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण चाललो आहे वापीला, गुजरातला, मामाकडे. तर बघूया कसं चाललं. लवकर जाऊया पटापट, बघूया. तर आपण उभा आहे प्लॅटफॉर्म इथे, 6 नंबर प्लॅटफॉर्म आहे. तर बघूया. आता मग बॅगवरती ठेवलेली आहे आणि जाऊया आता. आता तर बसायला भेटलं नाही. बघू, बसायला भेटलं तर मी ब्लॉग बनवेन. तर आता अंधार पण झालेला आहे, पूर्ण अंधार झाला आहे. तुम्हाला दाखवतो मी तिथे फरक पडत बसल्यावर गर्दीकडे तुम्हाला दाखवतो. तेव्हा पालघरला आपण आलेलो आहे आता. गावाला जायचं असतं इथे उतरलोच नाही. मग गावाला नाही जायचं आपल्याला, गुजरातला जायचं आहे, वापीला, म्हणून आता उतरायचं नाही. तर आता आपल्याला Malgavi डायरेक्ट आपल्याला वापीला जायचं आहे. वापीवरून दमनला ट्रॅक्स करायची. बघूया आपण लवकरात लवकर जाऊया. तर इथे आता अंदर अंदर जाऊया. तर आता स्टेशन आहे, समज आलं. टाइमपास काहीच नाही, टाइमपास. आणि मला भूक पण लागली. आणि का दोन आणि ट्रेन थांबलेली आहे आता. तर बघूया, लवकरात लवकर जाऊया आपण कसं पटापट पटापट. कंटिन्यू बघा. ही ट्रेन होती आपली. वापीला पोहोचलोय आपण फायनली. मी एक 1.5 तास तर उभा होतो, त्यानंतर अर्धा तास मला बसायला भेटलं. ते चांगली मोठी गोष्ट झाली बाई. जाऊया आपण लवकर. तर आपण आता वापीला पोहोचलेलो आहे. होम टाऊन. तर बघूया, वापीला पोहोचलोय गुजरात. तुम्हाला दाखवतो. तर आपण बसलेलो आहे. तर आता बघा, आता इथे यस घ्यायला येणार आहे. हे टॅक्सी स्टँड आहे इथला, दमनचा आहे. आणि आपण तिथे बघा, तिथे गुजरातमध्ये लिहिलेलं आहे, गुजरातीमध्ये दिसत असेल तर गुजरात लिहिलेलं आहे. आपण फायनली गुजरातला आलेलो आहे आता. गुजरातला म्हणजे आपण पहिलेच आलेलो, पण आता मगाशी आलेलो, पण आता इथे दमनला आलेलो आहे. दमनला बघूया आता कधी येतो तो. यस बघा, यस आणि सृष्टी आता मला घ्यायला आलेले आहेत. हा बस. तर मित्रांनो, आता बघा, आता मी आंघोळ वगैरे सगळं केलेलं आहे आणि आता पण चाललो आहे बीचला. बीचवर सृष्टी पण आहे. मला बाहेर बोलतो लोक, तर बघ जाऊया. हे काय मित्रांनो, आपण दमन बीच इथे आलेलो आहे. आता रात्रीच आलोय तरी पण. बघा, सृष्टी पण आहे सोबत. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे फायनली दमन बीचला. बघूया कसं होतंय, पूर्ण ब्लॉग बघा आपला. बघा, यस पण आहे सोबत. फोटो बिटो काढूया. कोरा येतो थोडा, बघूया. आणि ते असं बसायला जागा केलं, बसायला स्टेअरकेस येते.
ना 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 ना. मस्त वाटते, कारण की तुम्ही बघितलं असेल मी दगदग करून आलेलो. आणि ते बसून फोटो बिटो काढेल. बघा, पूर्ण फोटो बिटो तुम्हाला टाकेन मी ब्लॉगमध्ये लास्ट. ॲक्च्युली मी सकाळी यायला पाहिजे होतं, पण आता काय नाही, रात्री फिरूया, फुल एन्जॉय. तर लवकरात लवकर जाऊया आपण, ते फोटो काढायचे आपल्याला पुढे, बघूया.
हा या, हे बघा. हा या या. हे बघा, दोघांनी रेसिंग लावली आता फास्ट.
जिंकलोय आता.
जा ना, फास्ट मध्ये जा ना.
तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघितली असेल व्हिडिओ ती. आम्ही काय आम्ही इथे ॲक्सिलेटरवाला होता स्लायडिंग आम्ही केला. आता परत फोटो काढायला चाललो आम्ही, बघूया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे मोमोज खायला आलो आहे. मोमोज दुकान आहे, मोमोज खायला. आणि पाठी आपला Daman Beach. आपण उद्या सकाळी येऊया, नाही येऊया ना? तर सकाळी येऊया. तर लवकर आता आपण कुठे जाऊया बघूया.
आम्ही इथे फिरतो ते थांब थांब मला. ये पुढे गाडी बघूया.
चल बघू आता बाईक बसलो.
बाई सब. हे बाबा आले बघ.
काय तर मित्रांनो, आता आपण आम्ही तिघा मोमोज खायला थांबलेलो आहे. समृद्धी, जर तू हे बघत असशील तर नक्की जळ, कारण की समृद्धी जेलस फील कर तू, तू करायला पाहिजेस खरं तर, कारण की समृद्धी गेली कुठे गेले?
जेलियस. We miss you Samruddhi.
कल्याणला गेली. I don't miss you, तू राहत काय रे? You miss her.
हा, नको येऊ. नाही नाही नाही.
काय म्हणतो
मग आता स्वतः बोलले का पलटते?
मी तुला बोलते,
मला ना बोलली ती समृद्धी बोलली.
मी ह्याला बोलली.
त्याला आता आपण मोमोज खाऊया.
शेंबडी काय ते.
आणि नकुल, आम्ही तुला पण खूप मिस करतो नकुल, तू असायला पाहिजे Nakul, we miss you.
We miss you Nakul.
तर बघूया.
जाऊ दे.
ॲक्च्युली मी जर संध्याकाळी आलो असतो तर दाखवलं असतं, पूर्ण दाखवलं, संध्याकाळी आलो असतो तर. तर आता बीच एकदम <coughs> हे झालेलं आहे, पाणी एकदम आतमध्ये गेलेलं आहे.